आभार मानतो यांचं. येणाऱ्या ह्या काळ कमीच काळाची संधी मला मिळाली जरी असली तरी मला पूर्वीचा जो अनुभव आहे तो पणाला लावून आदरणीय साहेबांची शाहू फुले आंबेडकरांची जी विचारसरणी आहे त्याला पुढे घेऊन जाण्याचं काम मी निश्चितपणे करेन आणि पक्षातल्या जुन्या आणि नवीन सगळ्या कार्यकर्त्याला एकत्र करून आणि काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची यांच्याशी संपर्क ठेवून एक चांगली आघाडी होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील असू आणि आम्हाला भारतीय जनता पक्षाला लढा द्यायचा आहे आणि जो लढा देण्यासाठी आम्हाला जी आमची मतविभागणी टाळायची आहे, आमचा निश्चितपणे प्रयत्न असेल.
भैया, खरं तर अनेक लोक जे आहेत पक्षातून इतर पक्षात गेलेले आहेत गेल्या काही दिवसांमध्ये. जुने ज्येष्ठ नेते देखील त्यामध्ये गेलेले आहेत. कशा पद्धतीने या पुढच्या कालावधीमध्ये त्यांना पक्षात प्रवेश घेण्याचे प्रयत्न होणार आहेत का आणि काय असेल चित्र?
हे बघा, राजकारणात पक्ष सोडून जाणे आणि येणे हा एक भाग झालेला आहे आणि याची सुरुवात अलीकडच्याच काळात या भारतीय जनता पक्षाच्या काळात सुरू झालेली आहे. परंतु आता माझ्या पक्षाबद्दल बोलाल तर निश्चितपणे पक्ष सोडून गेलेले जर परत यायची इच्छा असेल आणि त्यांची आम्हा पक्षाला उपयुक्तता असेल आणि इलेक्टिव्ह मेरिट असेल तर त्यांना निश्चितपणे प्रवेश दिला जाईल.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आलेल्या आहेत. आघाडी महाविकास आघाडी म्हणून आपली भूमिका असणार आहे की स्वतंत्र लढण्याची काय?
नाही नाही नाही, पहिलं सर्वप्रथम मी मगाच सांगितलं की आमची मतविभागणी न होऊ देता आम्हाला आदरणीय पवारसाहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आपण आघाडी करावी, पण स्थानिक चर्चा झाल्यानंतर मी याबद्दल स्पष्ट मत सांगू शकतो, कारण अजून काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेबजी ठाकरे यांच्या गटाशी अजून माझी चर्चा झालेली नाही.